नमस्कार मंडळी, तर आम्ही आज आलो आहोत पुण्यामध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना पुण्यातील मानाचे मुख्य 5 गणपती आणि त्याचे विशिष्ट महत्त्व आणि त्यांची स्थापना आणि वैशिष्ट्य व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. तर आता ना मी तुम्हाला पहिला मानाचा गणपती दाखवते. तर हा आहे मानाचा पहिला गणपती, कसबा गणपती. पुणे शहरामध्ये ना मानाचा पहिला गणपती आणि पुण्याची ग्रामदैवत म्हणून कसबा गणपतीला ओळखलं जातं. या मूर्तीची स्थापना ना 1893मध्ये झाली. ही मूर्ती स्वयंनिर्मित असल्याचं असं म्हणलं जातं.
ही आहे कसबा गणपती बाप्पाची मूर्ती.
चला तर मग आता तुम्हाला दाखवते मानाचा दुसरा गणपती. तांबडी जोगेश्वरी हा गणपती मानाचा दुसरा गणपती आहे. मंदिराची स्थापना 1545 रोजी त्र्यंबक बेंद्रे यांच्या हस्ते करण्यात आली असं म्हणले जाते.
तर चला तर मग आता घेऊया दर्शन घेऊया मानाच्या तिसऱ्या गणपती बाप्पाचं. तर हा गणपती गुरुजी तालीम मंडळाचा आहे. पुण्यातील हा मानाचा तिसरा गणपती आहे. या गणपतीची स्थापना 1887 साली करण्यात आली. लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात करण्यापूर्वी ना या मंडळाची स्थापना झालेली होती. चला तर मग आता दर्शन घेऊया मानाच्या चौथ्या गणपती बाप्पाचं. हा गणपती बाप्पा तुळशीबागेतील गणपती हा चौथा मानाचा गणपती. ह्या गणपतीची स्थापना ना 1901मध्ये करण्यात आली होती. तर हा गणपती 13 फूट उंच आणि डोक्यापासून पायापर्यंत भव्य चांदीच्या दागिन्यांनी सजलेला आहे. या गणरायाची मूर्ती अत्यंत आकर्षित आणि मूर्ती पाहण्यासारखी आहे. ह्या महागणपती बाप्पाच्या दर्शनासाठी ना पुण्यामध्ये बाकीच्या इतर भागातूनही काही लोक बाप्पाच्या दर्शनासाठी येतात. तर तुम्ही इथे बघू शकता किती गर्दी आहे बाप्पाच्या दर्शनाला. चला मग पाहूया मानाचा पाचवा गणपती.
केसरीवाड्याचा गणपती. तर हा गणपती आहे मानाचा पाचवा गणपती. केशरीवाडा गणपती हा पुण्यातील मानाचा पाचवा गणपती आहे. लोकमान्य टिळकांच्या केशरी या संस्थेचा गणेशोत्सव 1894पासून सुरू झाला.